नमस्कार मंडळी. डॉक्टर, प्रभावी वक्ते, अभिनेता, अव्वल राजकारणी असे व्यक्तिमत्व असणारे दिग्गज कलाकार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज अशा दोन्हीही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात जाऊन पोहोचले आहेत. एवढंच काय, तर साध्या वेशात जरी त्यांना टीव्हीमध्ये पाहिलं तरी लहान मुले ते म्हातारे व्यक्तीसुद्धा संभाजी या नावानेच ओळखतात. डॉक्टर अमोल कोल्हे हे एक भारतीय चित्रपट अभिनेते तसेच राजकारणी आहेत. स्वराज्य रक्षक संभाजी या मराठी टीव्ही मालिकेत त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली आहे. तसेच ते प्रभावी वक्ते देखील आहेत. पेशाने ते डॉक्टर आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नीचे नाव अश्विनी कोल्हे आहे. अश्विनी कोल्हे या सुद्धा डॉक्टर आहेत. डॉक्टर अश्विनी कोल्हे या के ई एम या रुग्णालयात दोन हजार नऊ पासून कार्यरत आहेत. एक यशस्वी अभिनेता ते राजकारणी या त्यांच्या प्रवासात त्यांच्या पत्नीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या लग्नाला सोळा वर्ष झाली आहेत. या जोडप्याला दोन मुलं देखील आहेत. मुलगी आध्या आणि मुलगा रुद्र अशी त्यांची नावं आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे यांची मुलगी आध्या ही पण आपल्या बाबाप्रमाणेच खूप हुशार आहे. सोनी मराठीवरील स्वराज्य सौदामिनी तारा राणी या मालिकेत आध्याने तारा राणीची बालपणीची भूमिका साकारली आहे. तर मंडळी, तुम्हाला डॉक्टर अमोल कोल्हे यांचे वडील कोण आहेत माहीत आहे का? तर त्यांच्या वडिलांचे नाव रामसिंग कोल्हे असं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे यांचं मूळ गाव जुन्नर तालुक्यातील नारायणगाव असं आहे. त्यांनी आठवीपर्यंत शिक्षण नारायणगावातच झाले. प्रज्ञाशोध परीक्षेत ते पहिले आले होते. दहावीचं सुद्धा मेरिटमध्ये आले होते. अमोल कोल्हे बारावीत असताना त्यांच्या वडिलांना पॅरालिसिस सौम्य झटका झाला होता. तेव्हा अमोल कोल्हे सर यांचे शिक्षणाकडे थोडे दुर्लक्ष झाले होते. पण वडिलांनी एक शब्द बोलले की तुझे मार्क कमी यायला मी कारण नको आणि त्यानंतर त्यांनी मन लावून अभ्यास करून बारावीत मेरिटमध्ये आले. पुढे त्यांनी एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण केले. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेच्या दरम्यानच त्यांचे वडिलांचे निधन झाले. आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलद्वारे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वडिलांस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.